नाव घेते, ऐकतंय का कोण?
घेते पाटलांची सून.
बघितलं.
किती आहे पेमेंट तुम्हाला? एवढं छान उखाणा पाठ करून आले होते मी, सगळं राहिले एक. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सखी ग्रुपचा आमच्या मैत्रिणीचा मस्त हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला, त्या उखाण्याचा कार्यक्रम होता. तो व्हिडिओ हा आहे खास तुमच्यासाठी.
गोपिकांच्या मेळी किशोररावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकूच्या दिवशी.
नाही लांब.
मोबाईल, कानात हेडफोन.
बापरे.
दत्तात्रय राव नाव घेते, ऐकतंय का कोण?
सगळे.
अच्छा, हो हो.
तर मी तिला आता तो व्हिडिओ पाठवणार आहे.
Okay, okay.
आधी अहोंसाठी घेते. मनाच्या मंदिरात स्वामी समर्थांची मूर्ती, मनाच्या मंदिरात स्वामी समर्थांची मूर्ती, अशीच वाढत जावो देवा सतीशरावांची कीर्ती.
वा वा वा, मस्त.
सानिकासाठी घेते. लिहायचे होते खूप पण संपली पेनातली शाई.
अरे.
लिहायचे होते खूप पण संपली पेनातली शाई, सतीशरावांचे नाव घेते सानिकाची आई.
आ मस्त.
मंगळसूत्र कुंकू आणि नेसली मी साडी, मैत्रिणी म्हणतात शोभून दिसते माझी आणि मनोजरावांची जोडी.
असं कर ना, असं कर ना. वा.
रेश्मा.
नेऊन दिला चिवडा केला ताजा, संजय रावांचं नाव घेते पहिला माझा नंबर.
पहिला लास्टला माझा नाही.
हा.
नाही. चहा केला नेऊन दिला, चिवडा केला ताजा, संजय रावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
हा. ए ऐक.
श्रीरामाच्या आगमनाला झाले एक वर्ष पूर्ण. प्रशांतराव आणि मुलांशिवाय माझे जीवन अपूर्ण. आणि दुसरा घेते फॉर सखी, बकुळीच्या फुलांचा सुकले तरी जात नाही सुगंध, प्रशांतरावांच्या संमतीने जोडले सखी ग्रुपशी ऋणानुबंध.
मिसेस
चाफा बोले ना, चाफा
ना चाले ना,
धर्मेंद्र रावांचं माझ्याशिवाय पानच
चाले ना.
आणि हे बघ, चाफा.
मी सजली नवरी, नवरीच्या गळ्यात नाजूकशी सरी, मोठ्याने बोलते नका टवकारू कान, शिवरामरावांचं नाव घेते राखून तुम्हा सगळ्यांचा मान.
काढते सुंदर रांगोळी, तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, हेमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
आता मी असंच बोलते हा. कोरोना काळातच झाला 25वा ॲनिव्हर्सरी सोहळा. सोशल डिस्टन्स ठेवूनच मिनेशने आणि मी हनीमून केला साजरा.
या बांगड्या काळे मणी, हे आहे सौभाग्याची खूण, कांती नाव घेते पाटलांची सून.
वा बढिया.
संगीता काय शोधते?
लिहून आणले ते पण बघ. उखाणा साजरा करायची आधी एक मिनिट थांब. दिली होती आपल्याला थीम आणि ज्या त्यात दिले त्यांनी आमंत्रण, त्याच शब्दांची गुंफण मी माझ्या उखाण्यात केलेली आहे. ओके. हळदी कुंकाचा सख्याने घातला घाट, हळदी कुंकूसाठी सख्याने घातला घाट, हास्याचे हलवे तिळगुळाचा थाट, मोत्याची नथ शोभते नाकात, मॅचिंग बांगड्या घातल्या मी हातात, काळी साडी सख्या आल्या नेसून, काळी साडी सख्या आल्या नेसून, नंदनचे नाव घेते खुर्चीत बसून.
आहे मस्त.
आसमान पे छाई काली घटा, झूम के नाचा मोर. आसमान पर छाई काली घटा, झूम के नाचा मोर. मैंने जब शर्मा के बिलाल का नाम लिया, सखियों ने कहा वंस मोर वंस.
हा.
उत्तर दक्षिण पूरब पश्चिम दिशा दिशा आहे चार, बिलालने मला घेऊन दिले नवलखा आहार.
काढते सुंदर रांगोळी, नितीन रावचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
भागू पाठ करून आले दिसते मग.
साडी घालते फॅशनची, साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, हवेश माझा कृष्ण, मी त्यांची राधा.
अगं बाई. लय राधा लाजली बाई.
आजूबाजूला आता गोपी फिरणार आहे.
साधं काहीच नाही.
नवीन रेसिपी बनवण्याचा मला आहे छंद, प्रमोदरावांचे नाव घेतून मला होतो आनंद.
आम्हाला पण बोलव रेसिपी बनवायला, आम्हाला आहे खाण्याचा छंद.
मनोजची आणि माझी मस्तच जमली जोडी, माझी आणि मनोजची मस्तच जमली जोडी, अशीच राहो नेहमी प्रेमाची ही गोडी.
आता मी ब्लँक झाले.
दुसऱ्यांचं ऐकून ऐकून.
हळदी कुंकाचे निमंत्रण आले काल, दिनेशरावांचे नाव घेते, नाही दिनेशरावांचे नावाने कुंकू लावते लाल.
सांजवात,
हा.
सायंकाळची सांजवात मनाला देते समाधान. बघितलं.
<laughs>
संध्याकाळी दिवा लावते, नमस्कार करते देवाला, सूरजरावांचं नाव घेताना होतो आनंद मला.
वा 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 वा.
आता हे तुफान काय घेणार आहे काय माहिती.
सविता को thank you बोलना पड़ेगा, कल से भेज के रखा तो याद करके रखा है मैंने. पारिजाताच्या झाडाखाली फुलांची सडे, पारिजाताच्या झाडाखाली फुलांची सडे, संतोष नाव घ्यायला मी नेहमी पुढे.
वा बढिया.
संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी जमला सखींचा मेळावा, संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी जमला सखींचा मेळावा, विनोदरावांच्यामुळे नेहमीच होतो आयुष्यात आनंदाचा सोहळा.
वा बढिया.
सांजवात मनाला देते समाधान, सायंकाळची सांजवात मनाला देते समाधान, नेत्रदीपच्या नाही, सुखी जीवनाच्या वाटचालीसाठी नेत्रदीपच्या हातात दिला हात.
ए थांब समिधा परत घेते. हा घे.
गळ्यात आहे मंगळसूत्र आणि मोत्याची माळा, सतीशरावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
हे पाठ केलं होतं की आत्ताच? समिधा आवाज पाठ केलं होतं तू की आत्ता घेतलं?
नक्की कोण झुकेगा नाही साला.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, प्रवीणरावांचं नाव घेते मी आमोदकरांची सून. सर्व सख्या एकच हळदी कुंकवाचा दिवस आहे खास, आणि प्रेमेंद्ररावांचे नाव घेण्याची लागली मला.
संक्रांतीला असतो हळदी कुंकाचा मान, संक्रांतीला असतो हळदी कुंकाचा वाण, संक्रांतीला असतो हळदी कुंकाचं मान, राजचंद्र नाव घेते मला सौभाग्यवतीचा मान.
हा.
गुलाबाच्या फुलापेक्षा दिसते गुलाबाची कळी छान. विनोद
नाव घ्या नाव घ्या करू नका घाई, सचिन रावांच्या नावाला एक पण उखाणा सूट नाही, त्याला मी काय करू बाई.
ही आमची झाडूवाली. का ग एवढं लेट करतेस?
नेहमीची कायमची एकच झाडूवाली आहे.
ही खास आहे ना. इकडे इकडे चेहरा दाखव झाडूवाली जरा. हा, किती आहे पेमेंट तुम्हाला? सांगावं व्यवस्थित नाही करत ना, ए झाडूवाली कुठल्या कुठे गेली?
काढून टाकतात दोन दोन दिवस.
ये इकडं, माझा उकाणा राहिलाय.
किती आहे कचरा?
हा.
कचरा करून
कचरा करून घेताय, शूटिंग घेताय. एवढं छान उखाणा पाठ करून आले होते मी, सगळं राहिले. भाग्यश्री बाई तुझ्या समोर घेते आणि ह्याच्यात नाहीच घेतलं राहिलंय. सृष्टी सौंदर्याची बागेला चंद्रसूर्य झाले माळी, नाव घेते हळदी. कोणतरी बघतंय अगं, कोण आहे माहिती नाही बाय.